त्यांनी या शहराचा या राज्याचा किंवा या देशाचा कशा पद्धतीने विकास केला किंवा विकास करणार आहेत हे सांगण्यापेक्षा करण्यामध्ये धन्यता मानली मुळातच देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी गृहमंत्री अमितजी शहा या राज्याचे भाजपचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस आणि एवढंच भाजपनं कर्तृत्व दाखवण्यासारखं काहीच नाही त्याच्यामुळे पवारसाहेबांच्यावर टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम त्यांचा आहे त्यांना कल्पना आहे की पवारसाहेबांच्यावर टीका केल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये हेडलाईन मिळत नाही महाराष्ट्रामध्ये मात्र मध्ये यायचं असेल तर पवारसाहेबांच्यावर टीका करणं हा एकमेव पर्याय राहतो त्याच्यामुळं त्या अनुषंगाने त्यांनी नेहमीप्रमाणे टीका केली आणि त्या टीकेतून यावेळेस अमेक्षा जे बोलले त्या संदर्भामध्ये मला निश्चित या संदर्भामध्ये आपलं म्हणणं मांडण्यासाठी इथं यायची इच्छा झाली त्याचं कारण असं आहे कि की अभिजित शहा यांनी स्टेटमेंट दिलं की पवार साहेब हे भ्रष्टाचाराचे सरकार प्रमुख आहेत म्हणून अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट हे आकस्तेपणाचं आहे आणि एकूणच त्यांची विचारसरणी किती दुर्नास्पद आहे हे हो दर्शवणार आहे मुळातच माझा प्रश्न असा आहे की जे गुजरातमधून तीन वर्ष तडीपार होते नंतर जे या देशाचे गृहमंत्री झालेले त्यांनी पवार साहेबांना भ्रष्टाचाराचे त्या सरदार म्हणणं हे बावीस वर तर आहेत पण त्याचबरोबर या ठिकाणी हास्यस्त तुझा सुद्धा आहे ज्या अमित शहाना देशाचे कृषी मंत्री असताना किंवा या राज्यातले का सत्ताधारी नेते असताना मुंबईत का या ठिकाणी आश्रय घ्यावा लागला आश्रय घ्यावा लागला गुजरातच्या तडीपारीनंतर अमित शहाना या देशामध्ये दुसरं कुठलंच राज्य दिसलं नाही त्यांना मुंबईतून महाराष्ट्रामध्ये आश्रय घ्यावा लागला तडीपारी काळचा पूर्ण कार्यकाळ पूर्ण करावा लागला त्या अमित शहानी पवारसाहेबांच्यावर काय अशा प्रकारचा आरोप करणं हे निश्चित त्यांनी आपली बुद्धी केवढीशी केवढी आहे याचे त्यांना दर्शन या ठिकाणी दाखवलेलं आहे मला त्यांना या निमित्ताने प्रश्न करायचं आहे की जर हे नका राज्य चौसष्ट वर्ष आता पवारसाहेब वेगवेगळ्या सत्तेच्या माध्यमातून हाताळतायत सांभाळतायत किंवा डेव्हलप करतायत तुम्ही तडीबा झाल्यानंतर तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये आश्रय घोषित का वाटला त्याच तुम्हाला साहेबांनी निर्माण केलेलं राज्य राज। छोट किंवा कमी वाटत नाही का हा माझा प्रश्न आहे त्याचबरोबर ज्या अमित शहाना आज या ठिकाणी पवारसाहेबांच्या टीका करायला करायची नाही का या ठिकाणी होती सुट्टे त्या अमित शहाना माझा प्रश्न आहे की नेमकं तुम्ही कुठल्या कारणासाठी तडीपार होता आणि आज देशाच्या गृहमंत्री झालं ते एकदा या पुण्यातल्या लोकांना राज्यातल्या महाराष्ट्रातल्या लोकांना आणि देशातल्या लोकांना पुढे सांगावं हा दुसरा भाग आहे तिसरा विषय असा आहे की जर पवार साहेबांचं योगदान महाराष्ट्रासाठी जर काही नसेल तर अमित शहाचं योगदान या राज्यासाठी काय आहे ते सुद्धा एकदा अमित शहा येऊन दाखवावं आमचं त्यांना खुला आव्हान आहे मागची दहा वर्ष झाले या देशामधल्या सरकारमध्ये अमित शहा हे गृहमंत्री आहेत त्याचबरोबर भाजपचे सर्वे सर्व आहेत तर त्यांनी या महाराष्ट्रासाठी काय केलंय हे एकदा पुढे येऊन सांगावं ही सुद्धा विनंती या निमित्तानं मी त्यांना करू इच्छितो अमित शाह म्हटले की पवार साहेब हे भ्रष्टाचारांचे म्हणजे भ्रष्टाचारी टोळीचे सरदार आहेत तर त्या अमित शहाना माझा प्रश्न आहे जर एखाद्या टोळीचा प्रमुख असतो त्या टोळीतले सदस्य जर आज तुमच्याबरोबर आहेत तर मग त्या ठिकाणी पवारसाहेब भ्रष्टाचाराचे सरदार का होतात जर पवारसाहेब जर भ्रष्टाचाराचे सरदार हो असतील तर मग ते टोळीतले जे घेतलेले सदस्य आहेत ते साधू संत आहेत का जर ते असतील तर त्या सगळ्या साधू संतांना त्यांनी साधू संत असल्याचं सर्टिफिकेट वाटून टाकावं हो। हा नेम हा नेमका प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की मुरलीधर मोहन आणि त्यांचे सगळे सहकारी या राज्याला भाजपच्या सत्तेच्या काळात साडे दहा लाख कोटी मिळालेत ते दाखवतील हो माझं त्यांना खुला चॅलेंज आहे खुला अहवाल आहे की साडे दहा लाख कोटीचा एकदा हिशोब महाराष्ट्रातल्या लोकांना दाखवाच महाराष्ट्रातल्या लोकांना कळू द्यात की पुणे मुंबई नागपूरमध्ये ज्या मेट्रो आहेत याचा हा आकडा आहे या कर्जाने आहे ते तुमच्या तिकीटाच्या पैशातून आणि जाहिरातीच्या पैशातून ते कर्ज फेडलं जाणार आहे या साडे दहा लाख कोटीमध्ये साडे दहा लाख कोटीचा आकडा खोटा आहे पण त्याच्यामध्ये काही लाख कोटीचा जो आकडा आहे त्याच्यामध्ये हे जे काही आकडे आहेत हे राज्यातील जे टोल रोड केलेले आहेत जे बीओटीचे आहेत जे तुमच्या आमच्या या ठिकाणी टोलच्या पैशातून त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळणार आहेत किंवा परत फेड केली जाणार आहेत त्याचा हिशोब मांडला जातोय त्याच्यामुळे एकदा अमित शहा आणि त्यांच्या पक्षांनी एकदा महाराष्ट्रातील लोकांना दाखवावं की दहा वर्षात त्या का या ठिकाणी नरेंद्र मोदींनी किंवा अमित शहानी किंवा देवेंद्र फडणवीसांनी या राज्याला किती आय आय एम दिले किती नका आय आय टी दिल्या किंवा किती नका मोठाले हॉस्पिटल दिले किंवा किती चांगल्या शैक्षणिक गुणवत्ता गुणवत्ता असणाऱ्या संस्था दिल्या त्याचा एकदा हिशोब मांडावा क्रेडिट घ्यायचाच असेल अमित शहानी तर त्यांनी या राज्यातल्या काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना मनसे याच्यामधल्या भ्रष्ट आणि एकूणच नका चुकीच्या नका वळणाच्या नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन या ठिकाणी त्यांना पावन केल्याचं क्रेडिट नक्की घ्यावं अमित शहानं जर क्रेडिट घ्यायचं असेल तर जे नका देवेंद्र फडणवीस त्यांचे चेले आहेत जे आज विरोधकांना ठोकून काढायची भाषा करतात आणि टोकशाहीचं नका या ठिकाणी एक वेगळी संस्कृती या राज्याला देऊ इच्छितात त्याचं क्रेडिट नक्की घ्यावं अमित शहानं जर क्रेडिट घ्यायचं असेल तर या राज्याची नका राज्याची मुख्यमंत्री पदाची सूत्र ज्या पृथ्वीराज चव्हाणांनी ऑक्टोंबर दोन हजार चौदा मध्ये सोडली त्याच या राज्यावर अडीच लाख कोटीचं कर्ज होतं आणि आज देवेंद्र फडणवीसांच्या मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे कर्ज अडीच लाख कोटीचं आठ लाख कोटीवर जाऊन पोहोचले त्याचं क्रेडिट अमित शहानी नक्की घ्यावं हा या निमित्ताने माझा त्यांना सल्ला आहे आता जर का गुरुज असा असेल तर चेला कसा असेल अमित शाह इथे येऊन गेले त्यांनी पवारसाहेबांच्यावर टीका केली आणि त्याच्यानंतर ज्यांना फार काही बुद्धी नाहीये किंवा ज्यांना एकूण फार राजकीय ज्ञान नाहीये असे भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे हे काल खूप बाष्फळ बडबड करून गेलेले आहेत मुळात ज्या धीरज घाटेंच वय हे पवार साहेबांच्या राजकीय कारकिर्दीच्या साठ टक्के आहे म्हणजे पवारसाहेबांची जी नका धीरज घाटेंचं जे वय आहे त्याच्या दीडपट पवारसाहेबांची राजकीय नका एकोणसहतर वर्षाची कारकीर्द राहिली चौसष्ट वर्षाची पवारसाहेबांची राजकीय कारकीर्द राहिलेली आहे त्या धीरज घाटेंनी पवारसाहेबांच्यावर बोलावं हा एक मग सगळ्यात मोठा जोक आहे असं मला वाटतं कारण धीरज घाटे हे आता फार मोठे झालेत असं मला या ठिकाणी तो एक आश्चर्याचा झटका बसलेला आहे माझा धीरज घाटेंना या ठिकाणी सल्ला आहे की आपली कुवत किती आपण कोण आहोत याचं आत्मचिंतन नक्की करून या ठिकाणी बोलावं धीरज घाटेंच्या कुठल्या पूर्वजांनी या शहराचा काय विकास केलाय ते एकदा त्या ठिकाणी त्यांनी पुढे येऊन सांगावं ज्या धीरज घाटेंना म्हणजे पवारसाहेब या राज्यामध्ये मागची नाही का जवळजवळ सत्तर वर्ष म्हणजे अडुसष्ट वर्ष सोळाव्या वर्ष असून ते समाजकारणात आहेत अडुसष्ट वर्ष फिरतायत त्यांना त्यांच्यावर कुणी रिवॉल्वर उघडल्याचं आजपर्यंत तरी मी ऐकलेलं नाही किंवा पाहिलेलं नाही किंवा बातमीमध्ये आलेलं नाही पण त्या धीरज घाटेंनी या ठिकाणी पवारसाहेबांच्यावर टीका करावी एवढे धीरज घाटे मोठे नाहीत ज्या धीरज घाटेंना स्वतःच्या प्रभागामध्ये स्वतःच्या घराजवळ दोन प्रायव्हेट आणि दोन पोलीस गार्ड घेऊन फिरावं लागतं विदाऊट पोलीस बंदोबस्त किंवा विदाऊट गार्ड घेतल्याशिवाय त्याने या शहरामध्ये फिरण्यासाठी श्वास घेण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी नाही त्या धीरज घाटेंनी या संदर्भात पवारसाहेबांच्या टीका करावी एवढे धीरज घाटे मोठे झालेत का हा प्रश्न या निमित्ताने मला त्यांना करायचा आहे धीरज घाटेंना माझा सल्ला आहे की मागच्या वर्षीच्या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकरांच्या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रभागात नेमका तुमच्या मतदारांनी काय तुम्हाला धडा दिलाय याचं आत्मचिंतन करावं आताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोळ यांना नेमकं काय लीड मिळाले त्याचं आत्मचिंतन करावं धीरज घाटेंनी या ठिकाणी साहेबांच्यावर टीका करत असताना त्यांच्या ठोकशाहीच्या आत्तावर तशा वृत्तीमुळे त्यांच्या आतावर सहा गुन्हे दाखल म्हणजे अर्धा डझन गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर त्या संदर्भामध्ये आत्मचिंतन करावं पवार साहेबांच्यावर टीका करणे इतपत आपण मोठे झालो का या संदर्भामध्ये निश्चित त्यांनी आत्मचिंतन करावं त्यांनी भाजपनी या शहराचं कसं वाटोळ केलंय भाजपनी या शहरासाठी या राज्यासाठी या देशासाठी काय दिवे लावलेत याचा नक्की प्रचार करावा पण ना काही या ठिकाणी पापाचा घडा भरलाय अशा प्रकारची भाष्य करून किंवा अशा प्रकारची भाषा वापरून स्वतःच्या बुद्धिमत्तेचे धिंडवडे या ठिकाणी Uh, लोकांसमोर मांडून येत असा माझा त्यांना सल्ला राहील त्यांना जर नाही का या ठिकाणी खूपच नाही का त्या ठिकाणी पापाचा घाडा भरल्याच्या संदर्भातलं स्टेटमेंट द्यायची इच्छा असेल तर मागच्या सात वर्षामध्ये या शहरामध्ये जे हजारो कोटीचे टेंडर भाजपच्या आशीर्वादाने निघाले ते रस्त्याचे असेल बीपीपी रोडच्या असतील त्या संदर्भामध्ये नदी सुधारच्या असतील किंवा एक या ठिकाणी ड्रेनेजच्या आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हन पाण्याच्या वेस्टेजच्या असतील त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी जे महापौर होते जे चेअरमन होते जे सभागृह होते होते त्यांनी या शहराचे काय काय एकूणच वाटोळ केलंय अब्रुची लत्तर कशी वेशवर नका टांगलेत त्याचं आत्मचिंतन नक्की करावं हो। त्यांनी या संदर्भामध्ये हजारो कोटी रुपये त्यांच्या नेत्यांच्या घरात कसे केलेत त्याचा नका पापाचा पाडा नक्कीच या ठिकाणी पुणेकरांसमोर मांडावा आम्ही तो नक्की मांडू की कुठल्या नेत्याला या ठिकाणी सिग्नल यंत्रणेचं टेंडर मिळालं कुठल्या नका त्यांच्या भाजपच्या शहराच्या नेत्याला या ठिकाणी व्हेकल डेपोचं नका टेंडर मिळालं त्यांच्या कुठल्या नेत्याला कचरा डेपोचं टेंडर मिळालं त्यांच्या कुठल्या रस्त्यांनी कुठल्या नका नेत्यांनी महानगरपालिकेमध्ये येऊन अमुक ठेकेदाराला रस्त्याचे किंवा कचरा नका डेपोचं टेंडर मिळावं हो। म्हणून त्या ठिकाणी कमिशनर बरोबर नका भांडण केलं किंवा त्यांच्याबरोबर नका या ठिकाणी बाचाबाची केली या संदर्भातल्या का सगळ्या नका पापाचे पाडे किंवा पापाचा गडा फोडण्याचं काम हे आम्ही नक्की करू पण जाता जाता मी एवढं सांगेल अमित शाह असेल किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा धीरज गाटे असतील की या संबंध उभ्या आयुष्यामध्ये पवार साहेबांच्यावर या शहरात या राज्यात या देशात कुठेही भ्रष्टाचाराचा आरोपाचा एकही एक गुन्हा दाखल नाही दोन हजार एकोणीसचं जर घेताल तर ईडीला नोटीस म्हणजे नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शाह यांच्या सांगण्यानुसार नुसार ईडीने नोटीस दिली पण त्या ईडीला चोवीस तासात माघार घ्यावी लागली आणि पवारसाहेबांच्या बद्दल आमच्याबद्दल आमच्याकडे आम कुठलेच पुरावे नाहीत त्यामुळे ही नोटीस आम्ही माघारी घेतोय अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली हा इतिहास एकदा तपासावा हवा आणि जर पवारसाहेब भ्रष्टाचाराचे नेते आहेत का भ्रष्टाचारी टीमचे लिडर असतील असा जर तुमचा आरोप असेल तर त्या पवार साहेबांना नरेंद्र मोदी सरकारनी पद्मविभूषण हा पुरस्कार का दिला आणि त्याच पवार साहेबांचे जुने होते ज्याच्या भ्रष्टाचाराचे आरोप होते त्यांना तुम्ही तुमच्या पक्षा पक्षामध्ये किंवा पक्षावर का घेतलं याचा जाब याचा खुलासा या जनतेसमोर नक्की द्यावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो धन्यवाद काय प्रश्न हे आता शरद पवार साहेबांचा जो काही कार्यकाळ आलेला आहे मुलाचा विषय असा आहे जो बोलतो किंवा जो बोलेल त्याच्या संदर्भातली पण एकूणच त्याचे नाही का त्यांची नाही का त्यांचा आयुष्यभरचा प्रवास त्याचबरोबर त्यांनी केलेले उद्योग हे आम्हाला जनतेसमोर आणावे लागतील मध्ये धीरज गाडे असतील किंवा अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा आणखी कोणीतरी नेते असेल यांनी त्यांच्या विकास कामांवर त्यांनी जर या शहराचा या राज्याचा या देशाचा विकास केला असेल चांगल्या योजना लोकांपर्यंत दिल्या असतील त्याचा ते प्रचार प्रसार करत असतील तर आमचं आम्हाला काय अडचण नाही आमच्यातल्या कोणी जर भ्रष्टाचार केला असेल त्याचे सबळ पुरावे त्यांच्याकडे असेल तर त्या त्यांनी नक्की त्या ठिकाणी जनतेसमोर आणावेत त्याचं खुला आव्हान आम्ही त्यांना देतो आणि त्यांचं चॅलेंज सुद्धा स्वीकारतो पण ते जर चुकीच्या पद्धतीने म्हणजे ज्या पवारसाहेबांचं वय चौऱ्याऐंशी आहे जे पवारसाहेब मागची नायका चौसष्ट वर्ष या राज्याच्या समाजकारणात आणि राजकारणात आहेत जे राज्याचे चार चार वेळा माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्या पवारसाहेबांच्यावर अशा प्रकारची भाषा केली तर आम्ही जशा तसं उत्तर नक्की देऊ आम्ही या ठिकाणी सनतशीर मार्गाने गांधीगिरीच्या मार्गाने यांनी केलेली पाप जी आहेत समोर आणू या ठिकाणी धीरज घाटेनं मला सांगायचंय की दोन हजार सतरा ते बावीसच्या काळातला या शहरातल्या नगरसेवकांनी त्यांच्या आमदारांच्या निधीचा खेळ खंडोबा हा माहितीच्या अधिकारातून आम्ही आणलेला आहे ज्या नगरसेवकांनी स्वतःचा निधी नका खाऊन आमदारांचे पैसे खर्च केलेत किंवा ज्या आमदारांनी महानगरपालिकेच्या खर्चातून काही प्रकल्प राबवलेत आणि आमदारकीची बिल सहज बाहेर काढलेली आहेत त्याचे सबळ पुरावे घेऊन आम्ही जनतेपर्यंत जाणार आहोत रोज लाईव्हद्वारे पुणेकरांसमोर महाराष्ट्रातल्या जनतेसमोर हे सगळे विषय आणणार आहोत त्याच्यामुळं तुम्ही अशा प्रकारची भाषा केली तर या ठिकाणी तुमचा पूर्ण नका या ठिकाणी तुमच्या चेहऱ्यावरचा मुखवटा पूर्ण बाजूला काढण्याचं काम किंवा तो उघड करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हा पक्ष नक्की करेल हे नका जाणून किंवा हे स्वीकारत तुम्ही इथून पुढं तशा पद्धतीने तुमची नका रणनीती ठरावी याचा खुला आव्हान मी त्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो माझा प्लॅन क्लिअर आहे माझ्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या सहकाऱ्यांनी दोन हजार सतरा म्हणजे दोन हजार चौदा ते चोवीसच्या दरम्यान झालेल्या दोन्ही लोकसभा दोन्ही विधानसभा त्याचबरोबर सॉरी आताची तिसरी लोकसभा झाली पण दोन लोकसभेच्या काळातले दोन्ही लोक <laughs> लोक दो लोक खासदारांचे कार्य एक दोन विधानसभा सतरा ते बावीसच्या काळातल्या महानगरपालिकेतील सत्तेतली ज्या कामांची नाही का टेंडर्स निघालेत बिलं निघालेत पण कामं झालेली नाहीत पण बिलं निघालेत अशा प्रकारचे सगळी माहिती इथे मागवलेली आहे डीपीडीसी कडून घेतलेली आहे महानगरपालिकेकडून घेतलेली आहे कॅन्ट बोर्डाकडून घेतलेली आहे त्याच्यामुळं हा सगळा पर्दाभाष हा नऊ ऑगस्ट पासून क्रांती दिनापासून आम्ही सुरू करणार आहोत त्याच्यामुळं पापाचा घाटा कुणाचा भरला आहे हे एकदा धीरज घाटेनं आणि त्यांच्या पक्षाला पण कळेल आणि पुणेकर निश्चित सत्य स्वीकारतील हे खुला आवाल मी त्यांना देऊ इच्छितो माहिती जेव्हा जेव्हा येतं तेव्हा तेव्हा मी आपल्यासमोर क्लिअर करू इच्छितो या राज्य म्हणजे एखाद्या जातीला किंवा एखाद्या समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्याच्या सरकारला असतो मुख्यमंत्र्यांना असतो फक्त मुख्यमंत्र्यांना असतो राज्य सरकारचं मंत्रिमंडळ किंवा विधानसभा विधानसभा परिषदेतले बसलेले आमदार हे ठराव करतात आणि त्याची अंमलबजावणी त्या देशातलं केंद्र सरकार करतं पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मार्च दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत होते त्याच्यानंतर पवारसाहेबांनी पंच्याण्णव नंतर एकदाही एक राज्यातलं मुख्यमंत्रीपद किंवा इतर कुठलंही पद स्वीकारलेलं नाही ज्या पवारसाहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये आजच्या सारखी मराठा आरक्षणाच्या संदर्भातली आंदोलनं किंवा मागणी नव्हती त्याच्यामुळे त्या पवारसाहेबांना मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये नाव ठेवणं हे बालिशपणाचं तर आहे पण हास्यास्पद सुद्धा आहे पवारसाहेबांनी या राज्याला मंडळ आयोग स्वीकारून ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे त्याचबरोबर एन टीचं आरक्षण दिलेलं आहे महिलांचं आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामुळे ओबीसी समाज असेल किंवा इतर सगळा समाज असेल त्यांना कल्पना की हे आरक्षण फक्त आणि फक्त पवारसाहेबांच्या मुळे मिळालेलं आहे तर आता राहिला विषय आताच्या मराठा आरक्षणाचा तर मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून समस्त मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला या महाराष्ट्रातल्या तमाम जाती धर्मातल्या लोकांना सांगायचं आहे की दोन हजार चौदा सालापासून आतापर्यंत या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत हे भाजपचे आहेत या राज्याचे या देशाचे गृहमंत्री तथा भाजपचे पूर्वाध्यक्ष अमित शाह हे भाजपचे आहेत तिन्ही सर तिन्ही वेळेला म्हणजे आताच नका ऍक्सिडेंट सोडला जनतेनी त्यांना धडा शिकवलेला सोडला एक चोवीसचा चौदा ला एकोणीसला ते पूर्ण मध्ये होते चौदाला चौदा ते एकोणीस देवेंद्रजी फडणवीस हे पूर्ण नका चांगल्या फिगरने चांगल्या काउंटनी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सत्तेवर होते त्यांच्या काय या ठिकाणी कोणी हात बांधले होते का कोणी हात धरले होते या संदर्भात आरक्षण देण्यासाठी जर लोकसभा विधानसभा राज्य म्हणजे राज्यसभा आणि विधान परिषद याच्यामध्ये सगळीकडे जर त्यांचं बहुमत असताना जर ते आरक्षण देत नसेल तर ते मराठा समाज आणि ओबीसी समाजाच्या डोळ्यात धूळ फेकतात हा असा आमचा थेट आरोप आहे या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये काय अफिडेव्हिट द्यायचं हे ते नका त्या ठिकाणी जाणून आहेत सुप्रीम कोर्टाच्या वर सुप्रीम कोर्टाला ओवर करून त्या ठिकाणी एखादी दुरुस्ती करून या नका लोकसभेत राज्यसभेमध्ये मराठा समाजाला पूर्ण आरक्षण देऊन संरक्षण देण्याचा ओबीसीच्या आरक्षणाला संरक्षण देण्याचा ठराव मान्य करून ते त्या संदर्भात घटनात्मक तरतूद करण्याची सुद्धा मुभा त्यांना आहे असा असताना ते नका महाराष्ट्रातल्या ओबीसीना आणि मराठा समाजाला फसवत आहेत असा आमचा थेट आरोप आहे त्याच्यामुळे पवारसाहेब या राज्यामध्ये कधी सत्तेवर नव्हते पवार मुळे मराठ्यांचं आरक्षण गेलं हा त्यांचा आरोप आरो, खोटा आहे जर पवारसाहेबांच्या पक्षाच्या नका सत्ता असा जर एखादा आरक्षण इथून गेला असेल तर तिथं त्यांचे कुणी नरेंद्र मोदी आणि अमित शहाचे कुणी हात धरले होते का याचा सुद्धा खुलासा एकदा त्यांनी करावा हा आम्हाला आमचा त्याला थेट प्रश्न आहे नाही मुळात विषय असा आहे देशाच्या गृहमंत्र्यांनी औरंगजेब पॅन क्लब अशा प्रकारचं स्टेटमेंट देणं हे करून त्या पदाची गरिमा कमी करण्यासारखं आहे मुळातच ठाकरे कुटुंबियाचं योगदान ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील किंवा उद्धवजी ठाकरे असतील किंवा आदित्यजी ठाकरे असतील यांचं योगदान एका आम्ही एक, एका अमित शहाच्या बोलण्यामुळे कमी होत नाहीत अशा शहाच्या फौजा इथून मागे पण खूप आल्या या राज्यावर चाल करून किंवा इतर राज्यांवर पण आल्या पण त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम त्यावेळेस त्यावेळेसच्या आताच्या सुद्धा जनतेने कायम केलेलं आहे पण मला असं वाटतं की त्यांचा हा आरोप हा एखादी एखाद्या टोळीचा प्रमुख आपल्या नका सहकार्याला घेऊन थट्टामस्करी करण्यामध्ये कुठेतरी नका पारावरच्या गप्पा मारतो तशामध्ये आम्ही घेतो असं त्याच्यापेक्षा फार त्यांना मदत द्यावं असं मला वाटतं चला आनंद आहे जर या ठिकाणी त्यांना महावि युतीमध्ये राहून आपल्या पक्षाला योग्य त्या सीट मिळत नाही अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी नाही का आकलन झालं असेल आणि त्या सदर्व ते सोमळ्यावर लढवायला तयार असेल तर निश्चित त्यांना शुभेच्छा ओके करूया